जय शिवराय मंडळी, तर मी आज दिले असे गुळदुवे गावातील श्री सद्गुरू सदानंद स्वामी यांच्या मठमध्ये. मठात प्रवेश केल्यावर आपणाक बघू गावचा सगळ्यात भल्लो मोठो सभा मंडप. मठात तर आणि मिया दर्शन घेतले श्री सद्गुरू सदानंद स्वामी यांचा. तर बोला जय सच्चिदानंद आणि तुम्ही पण नक्की दर्शन घ्या. आणि जर आपण हयले कार्यक्रम जर बघू गेले तर श्रावण महिन्यात येणाऱ्या मोठ्या संकष्टी गैसर मोठो कार्यक्रम केलो जातो, तर तुम्ही पण नक्की येऊ शकतात. मठाकत लागान डाव्या साईडीक असे खूपशे खालच्या वाटेक पायरे गेले असत, ते येऊन पोचतात आपल्याकडे आकर्षित करणाऱ्या या सुंदर अशा तळीकडे. तर एकच नंबर हा तळी भारीच वाटता बघू. तळीकत लागून एक छोटीशी पायवाट गेल्या, ती येऊन पोचता श्री काशी विश्वेश्वर या निसर्गरम्य वातावरणात रमलेल्या मंदिराकडे. आणि मंदिरातच असलं आपले नंदी आणि छोटोसो लिंग पण. मी आता दर्शन घेतले, तुम्ही पण नक्की दर्शन घ्या आणि बोला श्री काशी विश्वेश्वर प्रसन्न. ह्याच मठाच्या साईडीक असा माझ्या मित्राचं घर म्हणजे हर्षराज केदार याचं घर. तर त्याच्या घराकडे गेले आणि त्याच्या आईन दिल्यान मस्तपैकी थंडगार अशी संत्री. संत्री तर माझी खाऊन झाली आणि आपण घेतले परतीची वाट आणि आपण येऊन पोहोचलो या सुंदर अशा फुलाकडे.